पहिली याचिका महाराष्ट्रात पहिलं धाडस हे शिवा संघटनेच्या माध्यमातून आपण केलं आणि मग त्याला जोडून आता नंतर वेगवेगळ्या सहा याचिका झालेल्या आहेत मी वकिलाच्या संपर्कात आहे मुंबई उच्च न्यायालयामध्ये नऊशे दहा नंबरला आजची आपली याचिकेची सुनावणी सुरुवात होते नऊशे पाच नंबर सुरू झालाय त्यामुळं मला मुंबई उच्च न्यायालयात जाणं आवश्यक आहे या ठिकाणी आलो माझी आपल्याला एकच विनंती आहे जेवढे इथं असाल जागेवर तुम्हाला पाणी मिळेल मिळेलशिवाय तुम्ही मंडप सोडणार नाही एवढं मला वचन द्या कुठे गेली आमची ही जिद्द आपल्या तेवढ्यात ते होतं हे कर मी एकटाच चाललो काय बिघडलंय असा विचार करून सगळेच एक एक बाहेर फिराल तर या आझाद मदनावरच्या आंदोलनाचं वैशिष्ट्य आहे की अकरा ते पाच आपल्याला एक मिनिट सुद्धा इकडे तिकडे जायचं नाही मुंबई उच्च न्यायालयातली शिवा संघटनेची याचिका आणि त्याला जोरून दुसऱ्या पाच याचिका आहेत त्यामुळे तिथे मला राहणं आवश्यक आहे व्यासपीठावर आपले वरिष्ठ पदाधिकारी आहेत समाजाचे नेते येणार आहेत किंवा इतर आणखी आपले वंजारी समाजाचे नेते येणार आहेत पण नाही आपण व्यास जसं जसं त्यांना वेळ मिळेल तस तस आपल्या व्यासपीठावरती इतर ओबीसी समाजाचे नेते सुद्धा येणार आहेत दिवस पंतप्रधान मुंबईत असल्यामुळे तिकडे गुंतलंय आणि आजच कॅबिनेटची बैठक आहे एक वाजता म्हणजे सगळी गडबड झालेली आहे याचिकेची सुनावणी काल होती आणि म्हणून इथ म्हणजे आपण कोणाला मत प्रदर्शित करायचे असतील भाषणं करायची असतील येऊन बोलायला हरकत नाही फक्त कोणा समाजाचा अपमान होईल असं आपल्याला बोलायचं नाही आपली भूमिका ठासून मांडायची संघटनेचा संघटनेचा माझी आपल्याला एक सूचना आहे मी सूचना देण्यासाठी तोच ठेवा हातामध्ये बॅनर झेंडे नाचवण्यापासून जल्लोष जोश आपण त्याला मी तुम्हाला सांगायची गरज नाही तीस वर्ष तुम्ही तेच केले त्याच्यामुळं माझ्यापेक्षा ते तुम्हाला जास्त माहिती आहे आपला जिवंतपणा आपल्या मागण्या ज्या आहेत मागण्यांवरती बोला आंदोलन आहे ते काही सत्काराचा सन्मानात म्हणजे एवढे सर अवस्था अशी आहे आमची की मला कधी कधी वाटले काय काय करावं लागते मला लग्ता झोंडे बसावं लागते काय मांडपात आयता मंडप घालून ठेवलाय